सीना नदीला आलेला पूर पुढील काही तासात ओसरणार आहे, कारण सीना नदीत येत असलेल्या विसर्गात दणकन घट झाली आहे. काल रात्रीपर्यंत 90,000 क्युसेकने विसर्ग येत होता. आता सकाळी त्यामध्ये मोठी घट झाल्याचं पाहायला मिळत आहे. पुराचे अपडेट आपण राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. आपण जर अद्याप राजनिती न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सकाळी 9:30 वाजता आलेल्या अपडेटनुसार सीना कोळेगाव धरणामधून 31,700 क्युसेकचा विसर्ग येत आहे, तर चांदणी नदीमधून 2,844 क्युसेक, खासापुरीमधून 3,144 क्युसेक, भोगावती नदीमधून 8,700 क्युसेकचा विसर्ग येत आहे. सर्व मिळून 51,800 क्युसेकचा विसर्ग सीना नदीपात्रात येत आहे. दरम्यान आज देखील सोलापूर विजापूर महामार्ग पुरामध्ये बंद करण्यात आला आहे. सध्या या महामार्गावरील वाहतूक मंद्रुप कामती मार्गे वळवण्यात आली आहे. तर दुसरीकडे सोलापूर कोल्हापूर, सोलापूर पुणेची वाहतूक मात्र सुरळीत सुरू आहे. आता प्रशासनानं पुरानंतर स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे.